भाग 38, पर्व 2. अरे पण ही बघ ना, माझी मैत्रीण दीपा, स्वतःचं प्रेम हिला तिच्या त्याची बहिणीसमोर दिसायला तयारच नाही. अशी काय जादू केली त्या बावळटीने तेच मला कळेना की सारासार विचार करायलाच तयार नाही, ना आपल्या भविष्याचा ना आपल्या मुलीचा. 6 वर्षापूर्वी जेव्हा त्या नालायक मुलीने हिला खोटं सांगितलं की हिला कॅन्सर आहे आणि गेल्या 2 वर्षापासून तिला कळालं आहे की कीर्ती तिला खोटं बोलली होती, तर हिला त्याबाबत साधा जाब विचारायलाही हिला जमत नाही. उलट तिचाच पुळका आहे असं वाटून की तिने हे पुढं बोलली होती की तशी तिला शंका वाटते. शशांक आपल्याच नादात अखेरकार तो 6 वर्षाचा राज शेवटी उघड करतोच रणवीर समोर. हो, आधी त्याने सर्वांसमोर केलं होतं, पण ही गोष्ट अजून दीपाला माहीत नाही की बाकीच्या घरच्यांना पण या गोष्टीबद्दल माहीत आहे. काय दीपा, काय दीपाजींना कॅन्सर? ते ऐकून मात्र रणवीरच्या तोंडचं पाणी पळाले. तर दीपाने डोक्यावर हात मारून त्या पडक्या विहिरीच्या काठावर जाऊन बसते. दोघांची अशी विचित्र रिॲक्शन पाहून शशांकला कळतं की आपण बोलण्याच्या नादात सर्व सत्य उघड केलं आहे. सॉरी दीपा, मी तुझं प्रॉमिस मोडलं, पण आता रणवीर आणि रणवीरजींच्या घरच्यांना आता खरंच सर्व खरं काय ते समजलं पाहिजे. तू मला अडवू शकत नाहीस आता. शशांक दीपाजवळ जात तिच्यासमोर हात जोडत म्हणतो. ती मात्र यावर काहीच बोलत नाही. हो, हे खरं आहे रणवीर, ज्यामुळे दीपा आपल्या प्रेमाची कबुली तुला देऊ शकली नव्हती. 6 वर्षापूर्वी जेव्हा तिला मासिक पाळीचा खूप त्रास होत होता तेव्हा ती ते दाखवायला म्हणून निरेच्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये गेली होती. तिथे तिच्या काही टेस्ट करायला लावल्या आणि त्याच दिवशी तिचे रिपोर्टही आले. ते नेमकं कीर्तीने पाहिले. दीपा डॉक्टरकडे जाण्याच्या आधीच तिने हिला गर्भाशयाचा कॅन्सर असल्याचे शंका बोलून दाखवली आणि काहीच वर्ष दीपाच्या हातात आहेत असंही पुढे सांगितले. कीर्ती ही तिथे त्या हॉस्पिटलमध्ये गेल्या 4-5 दिवसापासून होती. तिचा काय तर म्हणे सेमिनार का काय होता तिथं. शशांक आता रणवीर समोर येत बोलला, अच्छा, म्हणून या अशा तडकाफडकी मला किंवा घरच्यांना न सांगता निघून गेल्या तर. पण दीपाजी, तुम्ही हे आम्हाला एकदा तरी बोलून दाखवायचं होतं ना, निदान मला तरी. मी तुमच्यावर प्रेम करतो हे माहीत झालं होतं ना. आपलं नातं फक्त एकाच महिन्यात तयार झालं होतं. ते असं होतं की न बोलताही आपल्याला एकमेकांबद्दल कळत होतं, नुसतं आवाजावरूनच. का मग तुम्ही मला नाही बोललात तेव्हाच? रणवीरजींचा आवाज गहीवरून आला होता. पुढे एकतर रणवीर मध्येच परत शशांक बोलायला लागला. त्या मुलीने नुसती शंका नाही सांगितली तर तिच्याकडून रिपोर्टही काढून घेतला, असं सांगून की ती तिच्या सिनियर्सना विचारेल म्हणून आणि नंतर तिलाही सांगेन म्हणून. पण त्यानंतर तिचा ना कॉल आला ना कसलं पत्र आलं पुढच्या 4 वर्षात. ही मात्र याच भीतीत आणि जीवच्या काळजीत जगत होती की हिचं आयुष्य लवकर संपणार म्हणून.
पण गेल्या 2 वर्षापूर्वी तिला साधी चक्कर आली तसं मीच त्या डॉक्टरांना त्या जुन्या रिपोर्टविषयी सांगितलं. तसं त्यांनी परत सर्व टेस्ट केल्या, ज्यात निष्पन्न झालं की तिला काहीच झालं नाही, ती नॉर्मल चक्कर होती आणि कसलाही कॅन्सर, गर्भाशयाचा कॅन्सर वगैरे काही नाही म्हणून. शशांक सर्व उघड करतो. दीपा, आता तू काहीतरी बोल, सांग रणवीरला की तुझंही किती प्रेम आहे त्याच्यावर. तो पुढे हळूच तिच्या कानात बोलतो. दीपाजी, मी खरं सांगतो, मी फक्त आणि फक्त तुमच्यावर प्रेम केले गेल्या 6 वर्षात. रणवीर आता तिच्यासमोर गुडघ्यावर बसून तिचा हात हातात घेऊन बोलतो. तसा शशांकच्या चेहऱ्यावर आनंद पसरतो. कीर्तीने आम्हाला ती चिठ्ठी दिली नसती तर तात्यांनी माझं लग्न तिच्याशी कधीच लावून दिलं नसतं. माझ्याच काय, पण घरातील कुणाच्याच मनात तिच्यासाठी काहीही स्थान नाही दीपाजी. ती फक्त एक चिठ्ठी या नात्याला जबाबदार आहे. आणि हो, केतनमुळे तुमचा विश्वास बसत नसेल तर स्पष्ट सांगतो, मी त्याला फक्त दत्तक घेतला आहे कीर्तीकडून. तो आमचा मुलगा नाहीये, तो फक्त माझा मुलगा आहे. तिच्या डोळ्यात पाहून रणवीर आपल्या प्रेमाची कबुली देतो. बास झाला हा तमाशा. दीपा त्याचा हात झटकावून देत उठून उभी राहते. वरून राग असतो, पण मनात मात्र रणवीरजींचं आपल्यावर असलेलं प्रेम पाहून लड्डू फुटत होते. प्रेमाचं जाऊ दे, पण मला एक कळत नाही, हे सर्व कीर्ती का करत होती? हे चिठ्ठीमधलं अक्षर तिचं आहे हे मी डोळे मिटून सांगू शकते, पण या सर्वामागे नक्की कुणाचा हात आहे? आणि हो, जर केतन तुमचा मुलगा नाही, तुम्ही म्हणत आहात की ती 6 वर्षापूर्वी इथे आली तेव्हाच ती 1 महिन्याची गरोदर होती असं मानलं आणि हिशोब केला तर केतन आता 6 वर्षाचा असला पाहिजे ना, मग तो 5 वर्षाचा कसा काय? दीपा मनातली शंका बोलून दाखवते. मी इतकं जीव तोडून तुम्हाला सांगतो आहे तरी तुमचा माझ्यावर विश्वास नाही. त्याला वाईट वाटतं की दीपा अजूनही त्याच्याकडे शंकेच्या नजरेने पाहत आहे. अहो, 1 वर्ष कागदोपत्री लपवायला असं तिला काय जाणार आहे? ज्या बाईने ऑलरेडी इतकी कटकारस्थाने रचली असतील तर? तो पुढे बोलतो, हे तिने माझ्या सांगण्यावरूनच केलं आहे. तो एक मोठा श्वास घेऊन सोडतो. कीर्ती तुमची मामे बहीण व सर्वात जवळची बहीण असं तिनेच आम्हाला सांगितलं होतं. तात्यांनी बाहेरून लग्नाच्या आधी चौकशी केली होती तिची, जिथून हे फक्त स्पष्ट झालं होतं की ती तुमची खरंच बहीण आहे. म्हणून मग आम्ही सर्वांनी तुमची इच्छा आणि इज्जतीसाठी हे लग्न केलं. त्यानंतर 1 महिन्यांनी आम्ही दोघं निरेला गेलो होतो, तेव्हा तिला अचानक चक्कर आली, तसं मी लगेच तिला हॉस्पिटलमध्ये नेलं. तेव्हा डॉक्टरांनीच हा गौप्यस्फोट केला. मला तर विश्वासच बसत नव्हता की ती तुमची.
दीपाजी, ती तुमची बहीण अशी असेल. त्यावेळी मला काय करावं ते सुचत नव्हतं. मी तात्यांना सांगायचं ठरवलं होतं, पण तिने मला तुमची शपथ देऊन तोंड बंद केलं. मी त्या क्षणी तर शांत झालो, पण मनातून मात्र हरलो नव्हतो. तिच्याबद्दल कुणाला तरी सांगायचंच मी ठरवलं होतं, पण अचानक एक दिवस आपली चिऊ गायब झाली. मला तर समजेनाच, कारण ती घरातूनच गायब झाली होती. तिला ना त्यावेळी चालता येत होतं ना बोलता येत होतं. 4-5 महिन्यांची तर होती ती. त्याने एक उसासा सोडला. आम्ही खूप शोधाशोध केली. जेव्हा आता पोलीस केस करायचं ठरवलं तेव्हा म्हणजे जवळजवळ 2 तासांनी तिला शेजारच्या घरच्यांनी आणून दिलं. त्यांनी माफी मागितली की त्यांनी कुणालाही न सांगता नेलं म्हणून. मला जरा विचित्र वाटलं, पण त्याच वेळी एक अनोळखी नंबरवरून कॉल आलेला. त्यांनी मला धमकी दिली की जर मी घरात कुणाला कीर्तीचा राज सांगण्याचा प्रयत्न जरी केला तर आज जसं चिऊला गायब केलं होतं 2 तासांसाठी तसं कायमस्वरूपी करून म्हणेन. अर्थात हे सर्व काम कीर्तीचे आहे हे मला एव्हाना कळालं होतं. आणि मग मी तेव्हापासून आजतागायत आपल्या तोंडाला कुलूप लावलं, पण तिच्या त्या दुष्कर्मात सामील झालो. हा विचार करून की येणाऱ्या बाळाचा यात काय दोष आहे. तिला घेऊन मग वर्षभर पुण्यात आलो. तुमची मामीही आली होती माझ्यासोबत. आम्ही गुपचूप डिलिव्हरी केली. केतन जेव्हा मग 3 वर्षाचा झाला तेव्हा तिला घेऊन घरी आलो, माझं बाळ म्हणून. घरातल्यांना कधी त्याच्या वयाचा संशय आला नाही, कारण तात्या हेच मानत होते की ते मूल माझंच आहे आणि मी तिच्याबरोबर खुश आहे. केतनही तब्येतीनं बारीक असल्याने वयाचं काही वाटलं नाही. रणवीर सर्व स्पष्ट बोलला. बाप रे, इतकं सर्व काही घडलं असेल असा विश्वासच बसत नाही रणवीर तुझ्या आयुष्यात. एखादी यावर मूव्ही लिहिली तर तीही हिट जाईल. शशांक त्याचं बोलणं संपताच आश्चर्य व्यक्त करत म्हणाला. दीपा तर निशब्द होती. तिला तर काय बोलावं हेच कळेनासं झाले होते. रणवीर शशांकच्या बोलण्यात हुंकार भरतो. आता हे ऐकून आणि मला सांगूनही मला आश्चर्य वाटते की खरंच काय काय केले मी एक सत्य लपवण्यासाठी. पण आता बास झालं. या कीर्तीला तिला तिची आता जागा दाखवून द्यायची आहे. आणि दीपाजी, तुमची साथ मला हवी आहे. शेवटचं वाक्य बोलताना रणवीर दीपाच्या समोर गुडघ्यावर बसून तिच्यासमोर हात करत म्हणतो, द्याल ना साथ तुम्ही माझी, आपल्या नात्यावर हे असलेलं काळं सावट दूर करण्यासाठी?
काय उत्तर दिली यावर दीपा, हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा करार एक लग्नाचा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल आणि अशाच कथा अजून ऐकायला आवडणार असतील तर माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा. Thank you.